आज आहे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
भारत माता की जय, भारत माता की.
जाऊन कार्यक्रम करून येऊन आयतं त्यांना ते ताट भेटायचं, तेव्हाही वाटायचं यार हे किती फरक आहे. लग्न झाल्यानंतर शक्यतो ह्या गोष्टी
I'm feeling so happy that uh, I'm called here for the flag hoisting. And
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बाहेरचं वातावरण पाहता तर उजडलं आहे पूर्ण आणि छान वाटतंय. खूप अशी थंडी आहे. मी तुम्हाला सकाळ सकाळचं वातावरण दाखवलं आहे. तर किचनमध्ये आले आणि मी पाणी गरम करून घेतलं आहे, त्यात लिंबू कंपल्सरी, थोडंसं कोमट करून घेते. आणि हे रात्री भरून ठेवलेलं पाणी आहे, सकाळी उठल्यानंतर संपलं की परत भरून ठेवते. आणि इकडे सगळी तयारी म्हणजे गॅस आवरलेलं असतं. हे फळं तर कंपल्सरी आहेत. टमॅटोची चटणी करणार आहे, त्यामुळे टमॅटो काढून ठेवले. तुम्ही बोलतील इतकं, तर ही टमॅटोची चटणी खूप आवडते, माझ्या मैत्रिणीला पण द्यायचं. वाय आहेत जे रात्रीच काढून ठेवते फ्रीजमध्ये असेल तर आज करण्यासाठी धुवून ठेवलेले आहेत. आणि इकडे बाकी दाखवते. बदाम भिजवलेले असतात कंपल्सरी आणि कडधान्य जे आहे तसं भिजवून स्वच्छ धुवून त्याला झाकून ठेवते. ह्याला मोड येते, भांड्यामध्ये ठेवते आणि मी तयारी करते. आज आहे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर लहानपणी तुमच्याही आठवण असतील, आपण शाळेत असताना आपले युनिफॉर्म सगळे आदल्या दिवशी धुवायचे, म्हणजे पांढरा आणि निळा हा कंपल्सरी राहायचा. धुवून स्वच्छ त्याला इस्त्री करून घ्यायचं. इस्त्री करणार असतील तर त्यांच्याकडे द्यायचं, नाहीतर घरी इस्त्री करायचं. आणि गावाकडे लोखंडाची इस्त्री आणि त्याच्यात असा कोळसा टाकून तो कडक इस्त्री बसायची, जे पांढरे शुभ्र असे कपडे आणि त्याची सगळी तयारी. आणि आदल्या दिवशी सगळी तयारी केल्यानंतर पहाटे न उठवता सगळेजण लगबगीने उठणं, परत दोन वेण्या, त्याला लाल रिबीन, शाळेमध्ये गेल्यानंतर झेंडावंदन झाल्यानंतर प्रभात फेरी, हे सगळं असायचं. त्यावेळेस एक गोष्ट घरी अशी शक्यतो बोलण्यात यायची की आत्ता सगळं हे करा, तुमचं लग्न झाल्यानंतर हे करायला भेटणार नाही. आणि तेव्हा हे पाहिलं तर जास्त करून सगळे पुरुष मंडळीच त्या कार्यक्रमात आवर्जून असायचे. शिक्षिका असतील तर त्या असायच्या आणि सरपंच किंवा का असेल त्या एक दोघी व्यक्ती दिसायच्या, त्याच्या व्यतिरिक्त कोणीही कुठल्याही बायका त्या कार्यक्रमाला असायच्या नाही. त्यावेळेस कळायचं नाही. नंतर लक्षात यायचं की सकाळी सगळं ते आवरतात आणि त्या दिवशी गोड काहीतरी करायचं असतं, सगळी तयारी घरातलं, आणि पुरुष मंडळी आपलं जाऊन कार्यक्रम चहा बी पिऊन कार्यक्रम करून येऊन आयतं त्यांना ते ताट भेटायचं. तेव्हाही वाटायचं यार हे किती फरक आहे. लग्न झाल्यानंतर शक्यतो ह्या गोष्टी खूप असं म्हणजे जे मोठमोठे कार्यक्रम असतात तिथं बायका अजूनही खेड्यागावामध्ये जास्त करून जायला मिळत नाही, कितीही इच्छा असली तरी. नशिबाने माझं लग्न झाल्यानंतर जसं बाकी सगळे सण साजरे करायचे तसे सर प पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला मला कंपल्सरी घेऊन जायचे. पुढे तर आत्ता तर सगळंच आम्ही सण साजरे करतो. मैत्रिणींचे ग्रुप आहेत, तिथं जे काही कार्यक्रम असतात ते आवर्जून आम्ही सहभाग घेतो शाळेमध्ये, त्यानंतर क्लबला आणि ग्राउंडवरती. ग्राउंडवरती भरपूर असे डान्सेस असतात आणि बरेच डान्सचे मी ड्रेसेस शिवते, डिझाईन करते. खूप कामाचा तेव्हा लोड असतो. आणि आत्ता मी पूर्ण तयारी केली आणि कुठले ड्रेसेस जास्त असतात तुम्हाला दाखवते. जे ग्रुपचे आहेत ते मला बऱ्याच ठिकाणी अलाउड नसतात, त्यांच्या शाळेचे जे युनिफॉर्म किंवा त्यांचा डान्सचं शूट घेतलेलं, त्यामुळं मी तेही क का हे मलाही दाखवायची खूप इच्छा असते, पण त्यांचे ड्रेसअप ते स्वतः डिझाईन केलेले, त्यांचं सगळं ते हे असतं, त्यामुळे ते कंपल्सरी मला आधीच सांगतात की नाही सोशल मीडियावर अलाउड नाही आहे, बाकी काही रिझन नसतं. पण मी जे ड्रेसेस जास्त करून डिझाईन करते, खास करून ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी खास कुठले ड्रेसेस जास्त करून आत्ता ह्यावेळेस शिवते ते मी तुम्हाला दाखवते. आणि मी माझ्यासाठी गेल्या वर्षी जो शिवलेला आहे तो ड्रे ड्रेस आहे तो तुम्हाला चला दाखवते की कशा पद्धतीने मी ते शिवलेला आहे आणि कुठला तो कपडा आहे. हा आहे चिकनकारी पांढरा शुभ्र असा आपला टॉप किंवा कुर्ता बोलू शकतो. ह्याचेच जास्त करून मला ऑर्डर असतात. मी हे पूर्ण रात्री जसं लहानपणी तयारी केली तसं मीही याची पूर्ण इस्त्री करून इथं मी हे असं अडकावून दिलेलं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी ह्याला बॉर्डर आहे आणि भरीव आहे. रेडीमेडमध्ये पुढचा भाग असतो भरलेला आणि मागचा भाग नसतो असं सांगतात, पण मी असं शिवते की खूप छान दिसतं. आणि ह्याच्याखाली ऑरेंज पटियाला, व्हाईट पटियाला किंवा ग्रीन कलरचा पटियाला घालायचं. पोटाचा घेर जर असेल तर लेगिन्स अवॉइड करा, तर त्याला तेवढं सूट होत नाही. आणि त्याच्यासाठी आता हे ओढण्या काढून ठेवलेत, मल्टी कलर मान्यची आहे आणि हे जे आपली ओढणी असते ती वाली. तर आता चालेल, मी तयारी करते आणि तुम्हाला डायरेक्ट क्लबला भेटते आणि तिथलं झेंडावंदन मी तुम्हाला दाखवते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय
भारत माता की, भारत माता की, भारत माता की। गणतंत्र दिन मनाने जा रहा है और मुझे खुशी है इस दिन में हम आज हमारे जो चीफ गेस्ट है, एक महिला चीफ गेस्ट से हम ध्वजारोहण कर रहे हैं। जोरदार तालियों से हम लक्ष्मी गोपीदास मैडम, जो कि superintendent A F R W M D है, तो मैं अविनाश देशमुख जी को रिक्वेस्ट करता हूं, हमारे कमेटी मेंबर, कि हमारे मुख्य अतिथि श्री लक्ष्मी गोपीदास मैडम का पुष्पगुच्छ देकर स्वागत करें। और साथ में हमारे क्लब के प्रेसिडेंट, हमारे मुखिया, हमारे कैप्टन श्री के वी एस एन मूर्ति साहब का भी हम पुष्पगुच्छ देकर स्वागत करते हैं। मैं अविनाश को फिर एक बार रिक्वेस्ट करता हूँ कि हमारे प्रेसिडेंट श्री के वी एस एन मूर्ति साहब का भी पुष्पगुच्छ देकर स्वागत करें।
To all of you. Actually मुझे बहुत अच्छा लग रहा है। I feel so happy that uh, I am called here for the flag hoisting, and moreover uh, with this group, our TAPS one and two group, I feel uh, so good inside. So uh, Mujmal जी ने तो पूरा बता दिया कहानी रिपब्लिक डे का, how we got it and all. Anyway, this is seventy fifth Republic Day we are celebrating, and uh, we should uh, pay our thanks and sincerity to all our uh, seniors, that is uh, Doctor Uh, Baba Saheb Ambedkar and uh, all freedom fighters starting from uh, Mahatma Gandhi ji, Subhash Chandra Bose and Bhagat Singh, like so many people. Uh, because of them, we are here like this today. And uh, our Indian culture is not, uh, it is very good, like if you compare all over the world, India का जो culture है and unity and integrity, we say that uh, unity in diversity. India is such a country that uh, so many languages are there, so many, uh, it is diverse country, but India जैसा unity कहीं पे भी नहीं मिलेगा। तो मुझे क्या लगता है कि इस रिपब्लिक डे में हमारा कर्तव्य यह है कि हमें ये कंटिन्यू करना चाहिए। अभी आपने जो बताया हमारा टैप्स का टी एम एस टाउनशिप के बारे में, हमें ऐसा करना है कि पूरा इंडिया ऐसा होना चाहिए। जो हमारा लेवल ऑफ लिविंग है, हमारा स्टैंडर्ड है, पूरा इंडिया में ऐसा होना चाहिए। सो एज ए सिटीजन हम क्या कर सकता है, ये हमें सोचना चाहिए। तो अभी हम मतलब अच्छा ज़िंदगी जी रहा है, ऑल फैसिलिटीज़ है, लेकिन जस्ट टाउनशिप की बाहर की कंडीशन ऐसा नहीं है। तो आ, मुझे इस दिन आ, मुझे लगता है कि इंक्लूडिंग मी, मतलब हम सभी सभी को ये करना चाहिए कि हम क्या कर सकता है। हमारे मन में हमेशा ये सोच रहना है कि how can I contribute to my country.
And uh, not only the children, even me, even after retirement, अभी uh, हमारे सीनियर्स है, रिटायरमेंट के बाद आए हैं, जब तक uh, हम uh, हमारे पास अपना लाइफ है, हमें ये सोचना चाहिए कि हम क्या कर सकता है पॉजिटिव। और uh, हमारा इंडिया वैसे आगे बढ़ ही रहा है, ऐसा कुछ भी डाउट नहीं है इन uh, सारे एरियाज में, जैसे कि let it be space, technology, culture, India आगे ही जा रहा है I T में। तो हम देखेंगे कि बाकी लोग हमारे पीछे हो जाएंगे, इसमें कुछ भी डाउट नहीं है। और मैं स्पेसिफिकली बोलना चाहूँगी कि हमारे जो विस्डम है, हमारा जो कल्चर है, इंडिया की जो विस्डम है, पूरा दुनिया में कहीं पे भी नहीं है। तो हमें अपना कल्चर को लेकर आगे बढ़ना है। यही मेरा मतलब प्रार्थना है एक्चुअली और रिक्वेस्ट है सभी से, हम अपने बच्चों को भी इसी तरह से लाना है आगे। और वैसे मैं सोचती हूँ कि मेरे भी बच्चे हैं और ग्रैंड चिल्ड्रन भी होंगे, उनको भी इसी तरह से आगे लाना है कि हम कंट्रीब्यूट करें, अपना राज्य को, अपना इंडिया को आगे बढ़ाएं और always we should feel proud to be an Indian. Thank you so much and Jai Hind, Vande Bharat. Thank you.
तू ही मोहब्बत, तू ही चाहत, तू ही मोहब्बत, तू ही चाहत, मेरा धर्म ईमान है तू, मेरे वतन मेरी जान है तू, मेरे वतन मेरी जान है तू, तू ही मोहब्बत, तू ही चाहत, तू ही मोहब्बत, तू ही चाहत, मेरा धर्म ईमान है तू, मेरे वतन मेरी जान है तू, मेरे वतन मेरी जान है तू. तेरी हवा में सरगोशी है, तेरी फजा में जान.
अशा प्रकारे छान असा कार्यक्रम चालू आहे. हा हे जे गाणं आहे मी चॅनलवरती त्याच दिवशी अपलोड केले सव्वीस जानेवारीला, नक्की ऐका. खूप छान वाटतं की सगळ्या ठिकाणी आपल्या मैत्रिणी असतात आणि सगळ्या कार्यक्रमात सहभाग घेतात. जसं बाकी सगळे सणवार आम्ही साजरे करतो तसं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी तितक्याच जोमाने आम्ही साजरा करतो आहे. तर त्यानंतर आम्ही इथे शूट केलं थोडंसं. मी व्हिडिओ हे सव्वीस जानेवारीला शूट केले होते. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी हे अपलोड केलेलं. खूप जणांचा खूप छान रिप्लाय आला की किती छान तुमचं परफॉर्मन्स आहे आणि किती छान तुमचं हे मैत्रीचं नातं आहे. आपल्या परिवारातल्या बऱ्याच जणी माझ्या सबस्क्रायबर माझ्याशी कनेक्ट आहेत, कामानिमित्त, ऑर्डरनिमित्त किंवा असंच क तर बऱ्याच जणींचं फोन येतं. नेहमी त्यांचं एक कौतुक असतं की ग्रुप खूप छान आहे. हा मीही सांगते तुम्हाला, जे काय माझ्या आयुष्यातले नाते आहेत मैत्रीचे खूप छान भेटलेत. आणि सुरुवातीलाच व्हिडिओच्या आधी मी बोलले होते की लहानपणी आपणाला म्हणायचे की नाही बाबा तुम्हाला पुढे जा गेल्यानंतर लग्न झाल्यानंतर असं राहायचं आहे तसं राहायचं आहे ह्या गोष्टी. पण आवर्जून आज त्या गोष्टी खूप आठवतात की तेव्हा खूप असं पाहिलं जायचं की कुठंही ती गोष्ट करायला मिळायची नाही स्त्रियांना त्यावेळेस. पण आत्ता जी मनात असेल ती गोष्ट आपण व्यवस्थित करू शकतो आणि आपल्या घरीही सगळे साथ आणि सोबत असतात. आपला जेव्हा परिवार आपल्यासोबत असतो ना, कुठलीही गोष्ट करायला कसलीच भीती वाटत नाही. तर अशा प्रकारे आमचा हा प्रजासत्ताक दिनाचा दिवस खूप छान गेला, खूप छान वाटलं. आणि त्यानंतर बरेचसे ड्रेसेस होते, ते ड्रेसेस मी पूर्ण स्टिच केले आणि त्या दिवशी मला एडिट करायला वेळ बिलकुल मिळाला नाही. मी दुसऱ्या दिवशी हे एडिट करत आहे, तर तुम्ही समजून घेतील. तुम्ही बोलतील सव्वीस जानेवारीनंतर व्हिडिओ लेट होतो, कारण काय कामही तितकंच महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.